हॅलो फ्रेंड्स, तर मी आणि माझी फ्रेंड नेहमीप्रमाणे आम्ही चाललो होतो आमचं फेवरेट डेस्टिनेशन म्हणजे साकेत कॉलेज ठिकाण आहे, तिथे आम्ही नेहमी वॉकिंग करतो, तर आम्ही चाललो होतो तिथेच. तर इथे हे कोल्हापूरवाल्यांचं काहीतरी फंक्शन होतं, मेळावा इथे साईडला. बाकी तर आता आम्ही बाय वॉक इथून जातो आहे, तर 10-15 मिनटामध्ये तिथे, 10 मिनटामध्ये पोहोचतो आम्ही कॉलेजच्या इथे.
इथे नवीन शॉप ओपन होते ना, बाय the way आपण कुठे चाललोय?
आपलं कॉलेज अँड आपलं फेवरेट डेस्टिनेशन, तिथे आपण चिल मारायचं.
हो, बेसिकली आम्ही चाललोय
साकेतकडे.
किडिंग पागल.
सो मजाक मस्ती करत करत आम्ही फायनली साकेत कॉलेजपर्यंत पोहोचलो आहे. तर हे माझं कॉलेज आहे जे की ग्रीनरीला प्रमोट करतं. सो बघा इथे आतमध्ये ना आम्ही लकीली म्हणजे मला इथे जायचं होतं आतमध्ये, तुम्हाला दाखवायचं होतं आतमधून कॉलेज कसं आहे, बट नाईटला एवढं दाखवता नाही येत आहे, because डेला जितकं छान दिसेल तितकं नाईटला नाही दिसू शकत. आणि इथे ना ॲन्युअल फंक्शन होतं, तर माझ्या मैत्रिणीने इथे डेअरिंग केली, त्या वॉचमॅन काकांना ती बोलली की इथे माझा भाऊ डान्स करतो आहे म्हणून, आणि त्यांनी आम्हाला आतमध्ये येऊ दिलं. सो that is why आम्ही इथे आलो. आणि ॲक्च्युली मला यायचं होतं, मला व्हिडिओ काढायचा होता, बट माझ्यात हिंमत नव्हती की इथे आतमध्ये कसं यायचं, एंटर कसं करायचं, because इथे पेरेंट्स होते, जे मुलं इथे म्हणजे ही गॅदरिंग चालू होती त्या सगळ्या पोरांचे पेरेंट्स होते आणि त्यात आम्ही आलो आहे. सो आम्ही डेअरिंग करून आलो इथे. आणि हे बघा खूप छान असं इथे या मुलांचं संत तुकाराम महाराजांबद्दल इथे नाटक होतं, त्यांचं नाटक होतं. सो आम्ही इथे जास्त वेळ नाही घालवला, आम्ही लगेच निघालो होतो इथून. थोडा वेळ बसलो, थोडासा व्हिडिओ घेता येते का मला मी बघितलं. आणि हे बघा असं काही कॉलेज आहे, तिकडे हे कोपऱ्यामध्ये लाईट दिसते, ते कॅन्टीन आहे, हे मैदान आहे खेळाचं. आणि कॉलेज खूप मोठं आहे, स्पेशियस कॉलेज आहे साकेत कॉलेज आमचं. हे मॅनेजमेंट आहे जिथे अदर कोर्सेस MBA, MCom वगैरे सगळं काय होतं, बॅफ वगैरे त्या बॅचेस असतात इथे. आणि मुळात साकेत कॉलेज खूप छान आहे. अभ्यासच करणाऱ्या स्टुडंटसाठी हे खरंच छान आहे. टाईमपास करणार असतील तर त्यांच्यासाठी हे कॉलेज बेकार आहे, घाण आहे असं बोलत असतात, बट खूप जास्त छान कॉलेज आहे. आम्ही स्वतः इथे शिकलो आहे, तर आम्हाला माहिती आहे की हे म्हणजे हा कॉलेज कसा आहे. सो इकडे वॉकिंगसाठी जर तुम्ही येत आहे तर इथे स्ट्रीट फूड पण खूप भारी आहे म्हात्रे नाक्याच्या इथे, जे की खूप सारं काय काय खायला आहे.
ते आम्ही आता जाताना खाऊ काहीतरी, म्हणजे आमचं फेवरेट दहीवडा वगैरे. बघ, इथे स्टॉल पण होते. हे लहान मुलांचं ॲन्युअल फंक्शन होतं म्हणून इथे मस्त असे स्टॉल्स पण लावलेले, जे की लहान पोरं खाणार त्यांना माहिती आहे. सो इथून आम्ही आता निघत होतो तेव्हाचा व्हिडिओ. इथून थोडंसं बाहेर वॉक घेऊन रोडला, मग आम्ही स्ट्रीट फूड काहीतरी खाणार आणि मग घरी जाणार होतो. सो असा हा बेसिकली स्मॉल व्हिडिओ आहे माझा, नक्की बघा, don't skip it. इथून आम्ही आता निघतो आहे कॉलेजमधून, बघा नक्की व्हिडिओ. आणि आम्ही काय खातो स्ट्रीट फूड ते पण बघा, खूप भारी असतो तो दही.
बाहेर चाललोय, बाहेर कुठे चाललोय आपण?
कुठे चाललोय आपण?
हा, आम्ही आमच्या कॉलेजमधून साकेतमधून आत्ता बाहेर जस्ट निघालोय आणि आता जातोय असंच फिरत फिरत. बघा, वॉकिंगसाठी खूप चांगलं आहे, असं सगळं वॉकिंगसाठी आहे. स्ट्रीट फूड तिकडे पुढे पण स्ट्रीट फूड आहे, जिथे आपण जात नाही खायला. साकेत कॉलेजचं स्ट्रीट फूड बघा, चायनीज कॉर्नर. अरे देवा.
ना तू व्हिडिओ मध्ये बघ ना.
चल खाऊया नाही ते. सायली, काय वाटतं तुला?
तुला इथं खायचंय?
हा, चल ना जाऊया. शोरमा.
पक्का दहीवले खायचे?
हो, ऑफकोर्स ये. मग तुला काय पाहिजे?
सो फायनली आम्ही पोहोचलो इथे दहीवडा खायला, जो की 35 रुपयाला आहे आणि 35 रुपयाप्रमाणे त्याची क्वालिटी आहे आणि छान लागतो, इवन व्यवस्थित देतात, त्यांची स्वच्छता पण छान आहे. सो इथे येऊन नक्की एन्जॉय करा. आम्ही
हा, स्पून दोन द्या.
So that's all about Sunday. Other momos पण ट्राय करा तुम्ही कधी. सो हा माझा व्लॉग आहे छोटासा, नक्की आवडल्यास लाईक करा. Thank you.